Nashik तालुक्यासह देवळाली मतदारसंघातील काही गावांचा, शेतकऱ्यांचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावणारं वालदेवी धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं असून महाविकास आघाडीच्या वतीनं त्याचं काल विधिवत जलपूजन करण्यात आलं. माजी आमदार योगेश घोलप यांच्या हस्ते धरणाची विधिवत पूजा करून श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी शिवसेनेच्या उबाठाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, युवा नेते योगेश गाडेकर, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष निवृत्ती कापसे, तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे हे प्रमुख पाहुणे म्हणून यावेळेस उपस्थित होते. Nashik तालुक्याच्या पिंपळद गावालगतच असलेल्या वालदेवी धरण पहिल्यांदाच पावसाळ्यात शंभर टक्के भरल्यानं महाविकास आघाडीकडून धरणाचं पूजन करण्यात आलं. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख राहुल चासनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस लक्ष्मण मंडाळे, दीपक वाघ, सुनील कोथमिरे, डॉक्टर शिवानी पवार, शिवसेना गटाचे तालुका प्रमुख दीपक गायधनी, वैभव बाळदे, बबन धोंगडे, राहुल धात्र, खारीभाऊ गायकर आणि नागरिक हे यावेळेस उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे या वर्षी देखील आमचं गंगा आपलं वालदेवी धरण हे शंभर टक्के पूर्ण भरलेलं आहे आणि दरवर्षी आपण या वालदेवी मातेची या ठिकाणी पूर्ण पाणी भरल्यानंतर पूजा करत असतो. त्याच अनुषंगाने आज पिंपळदकरांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी येऊन जलपूजन केलेलं आहे. असाच पाऊस आमच्या भागावर, महाराष्ट्रावर पडत राहावा अशी देवाची देवाकडे सगळे आम्ही प्रार्थना करतो आणि हे हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि नक्कीच आज आमच्या सर्व पंचक्रोशीला याचं समाधान आहे की आमचं वालदेवी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. शेतकरी याच्यातून नक्कीच सुखावेल आणि आज जलपूजनाच्या माध्यमातून वरुण राजा कडे आम्ही प्रार्थना केली की असाच आमच्यावर कृपादृष्टी ठेव. त्या अनुषंगाने आज या पूजेचं आयोजन या ठिकाणी आमचे पिंपळद गावचे सर्व आमचे सगळे सहकारी यांनी या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर आयोजन त्यांच्या माध्यमातून केलं, त्याबद्दल मी त्यांचे देखील मनापासून धन्यवाद मानतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.